बहुचर्चित शीतली थापा पोलीस मारहाण प्रकरण राज्यभर गाजले. याच प्रकरणाला आमच्या सिटी न्यूज चॅनलने खरी वाच्यता समोर आणली आणि याच घटनेवर मानवाधिकार आयोगाने सुद्धा दखल घेतली. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी दोषी गाडगेनगर पोलीस अधिकारी आणि कर्मचारी विरोधात सुद्धा निलंबन आणि कंट्रोल रूम अटॅचची कारवाई सुद्धा केली होती.
चोरीचा संशयात घरकाम करणाऱ्या शीतली थापा या महिलेला गाडगेनगर पोलिसांनी नऊ जूनच्या सकाळी ताब्यात घेऊन तिची बेदम पिटाई केली होती. हीच घटना थापा कुटुंबियांनी आमच्या सिटी न्यूजच्या कार्यालयात येऊन घडलेली सर्व हकीकत स्पष्ट केली होती. अखेर सत्य काय आहे हे आमच्या सिटी न्यूजने जाणून घेण्याचा प्रयत्न केला. याच घटनेची अनेक वृत्तांत प्रसारित केल्याने घटनेची मानवाधिकार आयोगाने दखल घेऊन संबंधित गाडगेनगर पोलिसांना खुलासा करण्यासाठी नोटीस बजावल्या होत्या. तर दुसरीकडे प्रकरणाची चौकशी लावून घटनेत सत्यता आढळून आल्याने पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी गाडगेनगर पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर निलंबनाची धडक कारवाई केल्याने आता शीतली थापासह तिच्या नातेवाईकांनी एक जुलैला आमच्या सिटी न्यूज कार्यालयात दाखल होऊन सिटी न्यूजचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया यांना हात जोडून आभार मानले. सिटी न्यूज चॅनलने जर दखल घेतली नसती तर आम्हाला न्याय मिळाला नसता, अशी प्रतिक्रिया यावेळी व्यक्त करण्यात आली. सिटी न्यूज चॅनलच्या वृत्तांतांची पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी दखल घेऊन पोलिसांविरुद्ध धडक कारवाई केली, त्यामुळे पोलीस आयुक्त रेड्डी यांचे सुद्धा थापा कुटुंबियांनी आभार मानले.
शीतली थापा कुटुंबियाला न्याय मिळवून दिल्याबद्दल त्यांनी आमच्या सिटी न्यूज चॅनलच्या परिवारांचे आभार मानले. तर सिटी न्यूजची दखल घेऊन तात्काळ पोलीस विरुद्ध तात्काळ दखल घेतल्याने पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांचे सुद्धा आभार मानले. आता वळूया पुढील बातमीकडे.